एकूण एक पुरी किती टम्म फुलली आहे ना, आणि रंग तर अगदी सुरेख हलका तांबूस असा आलेला आहे आणि त्यातच ती तेलकट तर अजिबातच नाही आहे. अशी योग्य पुरी होण्यासाठी योग्य प्रमाण दिलेलं आहे आणि त्याचबरोबर छोट्या छोट्या टिप्स देखील दिलेल्या आहेत. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. लगेचच रेसिपी सुरू करूयात आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करायला अजिबात विसरू नका. इथे मी ताटात पुरीचं कणिक मळून घेणार आहे. त्यासाठी मी एक मोठी वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि एक वाटी आपण त्यात मैदा घालणार आहोत आणि यात पाव वाटी बारीक रवा घालून घ्यायचा आहे. रवा हा बारीकच असला पाहिजे, जाड रवा अजिबात घेऊ नका. आता त्यात चवीनुसार मीठ घालून घेऊयात आणि पुरीला छानसा रंग आणि हलकासा गोडवा यावा यासाठी अगदी पाव चमचा आपण इथे साखर घालणार आहोत. पिठी साखर घातली तरी देखील चालेल. आणि आता हे सगळं मिश्रण आपण हलकंसं वरवरच मिक्स करून घेणार आहोत आणि यात 2 पळी कडकडीत तेलाचं मोहन देऊन घेणार आहोत. मोहन देताना तेल गरम नक्कीच करा, थंड तेलाचं मोहन देऊ नका. तर इथे छान असं तेलाचं मोहन दिलेलं आहे आणि आता सुरुवातीला तेल गरम असल्याने आपण ते चमच्याने मिक्स करून घेऊया आणि अगदी हाताला सोसवेल असं झालं की नंतर आपण हाताने हे सगळं मोहन असं मैद्याला छान असं चोळून घेऊयात. दिलेलं मोहन बऱ्यापैकी थंड झालं आहे. आता हे सगळं आपण हाताने मैद्याला छान असं लावून घेऊयात आणि पुरी अगदी छान खुसखुशीत येते. तर हाताने अगदी व्यवस्थित संपूर्ण मैद्याला मोहन लागलं जाईल याची काळजी नक्कीच घ्या. अगदी सगळ्या मैद्याला मोहन छान असं लावून घेऊयात आणि नंतर आपण यात अगदी थोडं थोडं पाणी घालून घट्ट असं कणिक मळून घेणार आहोत. सुरुवातीलाच खूप जास्त पाणी घालायचं नाही आहे. चपातीचं कणिक मळतो ना त्यापेक्षा घट्ट कणिक आपल्याला पुरीसाठी मळायचं आहे. तर थोडं थोडं पाणी घालून अगदी घट्ट सर छान कणिक हे मळून घेणार आहोत. आणि आपण यात मैदा घातला आहे, त्याने काय होतं, पुरी जास्त तेल पित नाही. पण जर तुम्हाला मैदा नको असेल तर तुम्ही 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलं तरी देखील चालणार आहे, पण मैद्याने पुरी ही कमी तेलकट होते. आता ही कणिक 10 ते 15 मिनिटांसाठी मुरवायला ठेवून देऊयात. तर यावर झाकून 10 ते 15 मिनिटं राहून देऊयात. 10 ते 15 मिनिटं झालेली आहेत आणि आपण बघूयात कणिक अगदी छान अशी मुरली गेलेली आहे आणि तिला पुन्हा हलकंसं आपण मळून घेणार आहोत. कणिक खूप पातळ मळली गेली ना तर पुरी तळताना खूप तेल पिते आणि खातानाही मग ती तेलकटच साहजिक लागणारच. तर म्हणून कणिक हे घट्ट मळून घ्या.
आता इथे कणकेचे मी लहान आकाराचे गोळे करून घेतलेले आहेत आणि आपण ते लाटून घेऊया. पुरी लाटताना खूप जास्त जाड पण लाटायची नाही आहे आणि खूप पातळही लाटायची नाही आहे. अगदी मध्यम अशी पुरी आपण लाटून घेणार आहोत. चपातीपेक्षा हलकीशी जाड. खूप पातळ लाटली ना मग ती कडक होईल आणि फुलणारही नाही, आणि खूप जाड लाटली गेली तर हवा तसा खरपूसपणा पुरीला येणार नाही, म्हणून आपण मध्यम जाडीचीच पुरी ही लाटून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता इथे पुरी लाटताना आपल्याला पीठ किंवा तेल असं काही लागलेलं नाही आहे. कणिक चांगलं मळलं गेलं ना की पीठ किंवा तेल लावायची गरजच उरत नाही. अगदी छान पटापट अशा पुऱ्या लाटल्या जातात. आणि एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे साधारण 8 ते 9 पुऱ्या लाटून लगेच तळून घ्या, कारण खूप वेळ पुऱ्या लाटून ठेवल्या ना की तरीही त्या फुलत नाहीत, म्हणून ही काळजी नक्कीच घ्या. तर आता आपण अशाच प्रकारे सर्व पुऱ्या या लाटून घेणार आहोत. तर इथे आपल्या एक 9 ते 10 पुऱ्या लाटून झालेल्या आहेत. आता आपण त्याला तळून घेऊया. आता पुरी तळताना तेलाचं टेम्परेचरही खूप महत्त्वाचं आहे. तेल छान गरम असलं पाहिजे. तुम्ही बघू शकता पुरी टाकली की लगेच मस्त अशी फुललेली आहे. आणि तेलाचं टेम्परेचर जर कमी असेल, तेल कमी तापलं असेल तरीही पुरी तेलकट होते. आणि तेल अगदी व्यवस्थित छान गरम असलं ना की पुरी अजिबात तेल पित नाही आणि अगदी अर्ध्या ते 1 मिनिटातच पुरी बघा मस्त फुलली ना, आणि कलरही अगदी सुरेख असा आलेला आहे. मी तुम्हाला अजून एक पुरी तळून दाखवते. पुरी तेलात टाकली की लगेच अशी फुलते आणि हलकं हलकं त्यावर तेलही उडवत राहायचे. बघा किती सुरेख रंग पुरीला आलेला आहे आणि मस्त अगदी काठोकाठ टम्म अशी फुललेली आहे. बघता क्षणी खावीशी वाटेल अशी दिसते ना. तर अशाच प्रकारे आपण लाटून घेतलेल्या सर्व पुऱ्या या तळून घेणार आहोत. पुरी करताना पुरीचं कणिक हे घट्ट मळलेलं असलं, तसंच पुरी तळताना तेलाचं टेम्परेचर नीट असलं की अगदी सुरेख अशी पुरी जमते, शिवाय ती कमी तेलकट होते. आणि बऱ्याचदा पुरी आवडते पण ती तेलकट असल्यामुळे आपण खाण्यासाठी पुरी टाळतो. तर अशा प्रकारे जर पुरी केलीत ना तर अगदी सुरेख अशा पुऱ्या होतील आणि टम्मही फुलतील पण कमी तेलकट असतील. तर बघा मस्त दिसते ना, आणि कलर किती सुरेख दिसतोय. आणि हा कलर आलाय ते आपण घातलेल्या साखरेमुळे. अगदी थोडीशी साखर घातली आणि त्यामुळे कलर बघा किती सुरेख आलेला आहे आणि एकूण एक पुरी ही फुलली गेलेली आहे. तर तुम्हाला आजची ही पुरीची रेसिपी कशी वाटली हे कमेंट्स करून सांगा. त्याचबरोबर जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तुम्ही जर चॅनलला पहिल्यांदाच भेट दिली असेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, कारण अशा छान छान रेसिपीज तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने शिकायला मिळतील. तर पुन्हा भेटूया छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.